निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष करणदादा पवार, उबाठाचे अध्यक्ष RB Patil sir, आमचे तालुका अध्यक्ष संतोष महाजन सर, विधानसभा क्षेत्र प्रमुख दौलत नाना, काँग्रेसचे अध्यक्ष किरण अप्पा, शहर अध्यक्ष अण्णा अशोक भाऊ, रोहन, सर्व आमचे उमेदवार. मागच्या काही दिवसापूर्वी मीच आपल्या प्रेसच्या माध्यमातून ऐकलं की भाजपचे सर्वात ज्यांनी सूत्र हाती घेतलेले आहेत ते चाळीसगावचे सर्व आमदार मंगेश दादा काय ते चव्हाण आणि आपले लाडके आमदार अमोल दादा यांनी पत्रकार परिषद घेतली. मला वाटतं तुमच्याच पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की राज्यामध्ये युती आहे, मी ते अजितदादाचा फोटो दिसत नाही, त्यांचा कोणी उमेदवार दिसत नाही. त्यावेळेला त्यांनी असे उत्तर दिलं की त्यांचा कोणाचाही प्रस्ताव नाही. जर राज्यामध्ये सरकार हे तीन पक्षाचं आहे तर प्रस्ताव द्यायचा विषय येतच नाही. मग अमोलदादानं अमोल काय म्हणता मंगेशला प्रस्ताव दिला होता का, मंगेशने अमोलला प्रस्ताव दिला होता का, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. <clears throat> मागच्या 5-7 वर्षापूर्वी भाजपचे लोकनियुक्त उमेदवार करण पवार यांचा विजय झाला होता. आम्ही त्यावेळेला शहर विकास आघाडीकडून राष्ट्रवादीने आम्ही सगळेच एकत्र येऊन लढलो होतो. भाजप वर्ष विरोधात आमची शहर विकास आघाडी चंद्र पवार साहेबांच्या पक्षात होतो, ते उद्धव साहेब ठाकरेंच्या पक्षातून उभे राहिले, त्यामुळे आमची आघाडी त्यावेळेला होती. लोकसभेची निवडणूक त्यांना आपण सगळ्यांच्या सहकार्यानं चांगल्या पद्धतीने लढली. ते उबाठात का गेले, मी अजितदादा पवारांकडे गेलो, हा भाग वेगळा आहे. पुढे जर तुम्ही विचारलं तर त्याचं उत्तरही मी देईल. पण त्यानंतर खऱ्या अर्थानं या पारोळ्यात भाजपची सत्ता अनेक वर्षानंतर आली होती. त्याच्या अगोदर आम्ही राष्ट्रवादी आणि शहर विकास आघाडीशी एकत्र लढलो होतो. त्यावेळेला राष्ट्रवादीचं आमचं घड्याळ चिन्ह होतं आणि शहर विकास आघाडीचं म्हणजे गोविंद शिरोळे याचं वेगळं चिन्ह होतं, शिट्टी होती. आणि त्याही योजना आपण पुरी केली. पण आज नुसतं दिखावा आहे, तेच पायपाचे फोटो दाखवायचे, अरे करणारे कोण, तुम्हाला बनवणारे कोण, पण हे सगळं विसरलेलं आहे. त्या गोष्टी पुढे येतील, निवडणुकीच्या तोंडावर आम्ही प्रचारात या भाग घेऊ. पण आज शहराचा खऱ्या अर्थानं विकास कसा असतो हे दाखवण्याचं स्वप्न आम्ही पाहिलं. आमच्याकडे काही गरीब पण उमेदवार आहे, पण त्यांनी गावात सेवा कशी दिली. रात्री फोन येतो, ऍक्सिडेंट होतात, रस्त्यावर लोक जखमी अवस्थेत पडलेले असतात, अशा वेळेस अँब्युलन्स आणून त्याला धुळे जळगावला पोहोचवणारी व्यवस्था करण्याची व्यवस्था खऱ्या अर्थानं जे समाजकार्य आहे, आरोग्याच्या सुविधा आहे, त्या देणारा माणूस आम्ही निवडलेला आहे. पैसा नसू दे, पण खऱ्या अर्थानं कर्तबगार नगरसेवक कसा असतो, वार्डाच्या त्याला कशा पद्धतीच्या ॲफिलिएशन असतं, त्याला आपण मराठीत काय म्हणतो, संलग्नता असते, असे लोक देण्याचा प्रयत्न आपण केला. त्यांनी तर फक्त पैसा पाहून उमेदवाऱ्या दिल्या. आम्ही काही, आमच्याकडे तर एक PG Patil आहेत, आलेत का उमेदवार? ते शहरात काय चुकीचं घडतं ते दाखवायचा प्रयत्न करतात. असे अनेक लोक आहेत. हे म्हणजे फक्त पैसा पाहून आम्ही उमेदवाऱ्या दिल्या नाही, त्या शहराला उपयुक्त ठरणारे नगरसेवक देण्याचा प्रयत्न आपण केलाय. आणि म्हणून मला आणि आमच्या जनाधार आघाडीच्या सगळ्याच नेत्याला, मग ते काँग्रेसचे अध्यक्ष असू दे, शिवसेनेचे असू दे, आमच्या आपली काही अडचण नाही ना, त्यांना सगळ्यांना विचारून आम्ही निर्णय घेतलाय पक्षांतर. आणि आमच्या नेत्यांनाही आम्ही सांगू, जनाधार विकास आघाडीच्या नावानं आमचं हे सगळं निर्माण झालेलं आहे. आज आमचे फॉर्म भरले गेले, उद्या स्क्रुटिनी आहे, छाननी आहे. आणि आता आम्ही जे चिन्ह मागितलेलं आहे त्याचा प्रचार शुभारंभ देखील लवकरच करू आणि आमच्या कामाला सुरुवात करू.